आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा येथे स्वर्गीय प्रभाकरराव रामचंद्र भोर यांचा 35वा पुण्यस्मरण सोहळा मोठ्या श्रद्धाभावानं आणि उत्साहात पार पडलाय. हा सोहळा प्रभाकरराव भोर सेवाभावी मंडळ तसेच समस्त ग्रामस्थ आंबी माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानं 24 सप्टेंबरला आयोजित केला गेला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे होते. सोहळ्याच्या सुरुवातीला प्रभाकरराव भोर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं गेलं. त्यानंतर त्यांच्या कार्याचा गौरव करणारं मनोगत मान्यवरांनी व्यक्त केलं. प्रभाकरराव भोर यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि ग्रामीण भागातील विकासासाठी केलेलं काम आजही प्रेरणादायी असल्याचं वक्त्यांनी सांगितलंय.
अशोकरावजी मोरे साहेब सभापती असताना आम्ही या ग्रामस्थ मंडळींनी, या ग्रामस्थांनी प्रचंड प्रयत्न केले, परंतु त्या ठिकाणी शासकीय अडचण येत होती. ग्राम पंचायतीच्या माध्यमातून ज्या काही शासकीय जो काही निधी असेल त्या त्या ठिकाणी त्या विद्यालयासाठी खर्च करता येत नव्हता, साहेब खर्च करता येत नव्हता. म्हणून त्यातून मार्ग काढून नगर या ठिकाणी चॅरिटी कमिशनरच्या माध्यमातून त्या ठिकाणी केसेस 2 वर्ष लढवल्या. 4 वर्ष आम्ही पुण्यामध्ये त्या ठिकाणी चॅरिटी कमिशनर त्या ठिकाणी लढवल्या आणि त्यातून आम्हाला एक सकारात्मक अशा पद्धतीची ऊर्जा मिळाली. त्या 5 एकर मधील 1 एकर आम्ही 41 आर ग्रामपंचायत आंबी खालसाच्या नावानं प्रभाकरराव भोर विद्यालयाच्या विकास कामासाठीच अशा पद्धतीचं एक मंजुरी त्या ठिकाणी मिळवली आणि या सर्व साहेब शासकीय इमारती जवळजवळ 50 लाखाच्या इमारती या विद्यालयासाठी या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक संस्थेच्या प्रभाकरराव भोर विद्यालयाला मिळाल्या. त्याच 5 एकर मध्ये खऱ्या अर्थानं साधारणपणे आमच्या 6 गुंठ्यामध्ये सर्व बांधकाम झालेलं आहे. खोरांगे साहेब, उर्वरित क्षेत्र हे आपण जाणारच आहोत कार्यक्रम संपल्यानंतर. साधारणपणे 4.5 ते 4.75 एकर एरिया हा पूर्ण त्या ठिकाणी आहे. पुन्हा नाशिक हायवे लगत आपलं विद्यालय आहे आणि आम्ही आदरणीय तांबे साहेबांना विनंती करतो की आपण जिल्हा क्रीडा विभागाच्या मार्फत 7 लाख रुपये किमतीचा त्या ठिकाणी त्यापेक्षा जास्त रकमेचा मैदानाच्या सपाटीकरणाचा विद्यालयाने प्रस्ताव टाकला आणि तो प्रस्ताव खुरांबे साहेबांच्या माध्यमातून तो मंजूर झाला आणि त्याचा पहिला टप्पा आपल्याला येत्या काळामध्ये साहेब बोलतीलच, हा टप्पा आपल्याला थोड्या दिवसामध्ये मिळणार आहे. तेव्हा अशा पद्धतीचं एक सुंदर एक सामाजिक अशा पद्धतीचं एक शैक्षणिक संकुल खऱ्या अर्थाने उभं राहतं.
ग्रामीण भागामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलंय. इंग्रजी माध्यमाच्या शाळा आणि शहरांकडे जाणारा ओढा हा जर बघितला तर ग्रामीण भागामध्ये विद्यालय चालवणं अलीकडच्या काळामध्ये फार कठीण आहे. परंतु या अशाही परिस्थितीमध्ये मी सर्व ग्रामस्थांचं खरं अभिनंदन करतो की ज्यांनी आपल्या देवस्थानची 5 एकर जमीन आजच्या या अशा परिस्थितीमध्ये या शाळेला क्रीडांगणासाठी उपलब्ध करून दिली आणि आज या विद्यालयाला क्रीडा विभागाच्या माध्यमातून देखील आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की जी शाळा, जी महाविद्यालय क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं कामगिरी करतायत, ज्या गावामधून चांगले खेळाडू निर्माण व्हावेत आणि भविष्यामधलं हे आपल्या गावाचं वैभव, आपल्या राज्याचं आणि देशाचं वैभव असलेली पिढी सदृढ आणि सशक्त निर्माण व्हावी यासाठी प्रत्येकाने क्रीडांगणाकडे जाण्याची आता गरज निर्माण झालेली आहे. हे बरेच विद्यार्थ्यांसमोर आताच्या पिढीमध्ये अनेक आव्हानं आहेत. त्याच्यातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे मोबाईल, दुसरं आहे टीव्ही, बरोबर आहे ना? शाळेतले प्रत्येक विद्यार्थी मला वाटतं मोबाईल स्वतःकडे जरी नसला तरी घरात पालकांकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि मुलगा शाळेतून घरामध्ये आला की सगळ्यात अगोदर त्याला घाई असते मोबाईल कधी सापडेल आणि मी त्याच्यामध्ये कुठला तरी एखादा खेळ पबजी सारखा, बरोबर आहे ना, खेळता की नाही? तर अशा परिस्थितीमध्ये क्रीडांगण जर खऱ्या अर्थानं गजबजलेली राहिली, मुलांना जर मैदानावरती येण्याची आवड निर्माण झाली तरच हे भविष्य आपलं उद्याचं सुरक्षित आहे असं मला वाटतं.
घाटाच्या वर दुसरी एकही शाळा नव्हती. फक्त शिष्यवृत्ती परीक्षेत फक्त प्रभाकरराव भोर विद्यालयाचे 3 विद्यार्थी चन्नापुरी घाटापासून वर शिष्यवृत्ती परीक्षेत या ठिकाणी आलेले होते. अशा पद्धतीचं अतिशय चांगलं काम या शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. आपण पाटलांनी सांगितलं सह्याद्रीला जागा दिली, खरं म्हणजे गावाने अतिशय मोठा संघर्ष केलेला आहे. कोणाला वाटत असेल आज दिसत्याच इमारती, पण ह्या काही सोप्या गोष्टीतून निर्माण झालेल्या अतिशय संघर्षातून 6 वर्ष धर्मादाय तारख केलेली माणसं आम्ही आहोत आणि त्या माध्यमातून सह्याद्रीला पहिली जागा दिली. सह्याद्री संस्थेला सरकारी काम करता येईल, परत 1 एकर जागा ग्रामपंचायती वर्ग केली. या सर्व प्रोसिजरमध्ये आमची जवळजवळ 6 वर्ष खऱ्या अर्थाने या गावाची गेली, परंतु सरकारी निधीतून आम्ही आतापर्यंत या ठिकाणी अतिशय सुसज्ज अशा इमारती या ठिकाणी तयार केलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम शाळेचंही या ठिकाणी चाललेलं आहे. आता खासदार साहेब या ठिकाणी आलेले नाही, आम्ही डॉक्टर साहेब, आम्ही मागच्या वेळेस खासदार साहेबांचं नाव टाकलं होतं पत्रिकेत, ते येतो येतो म्हणले, त्यांचं येणं झालं नाही. त्यावेळेस थोरात साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला हजर होते आणि त्यांनी खासदार साहेबांना फोन करून विचारलं का हे माझं हायस्कूल आहे, भोर साहेबांचं हायस्कूल आहे, याच्यासाठी काहीतरी निधी द्यावा. आणि खासदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी गेल्या वर्षी निधी कबूल केलेला आहे. त्यामुळं आम्ही ह्या वर्षी नाव टाकलं, प्रत्यक्ष तिथं जाऊन त्यांची भेट घेतली.
35 वर्ष झाली भोरसाहेबांना जाऊन, परंतु 35 वर्षापूर्वी 3 दिवस आधी स्वर्गीय भाऊसाहेब आणि मी ब्रीच कँडीला जाऊन आलो. अतिशय कठीण अवस्थेमध्ये भोरसाहेबांची अवस्था होती आणि आम्ही खूप आग्रह केला का भोरसाहेबांना घरी घ्यायचं, पण तुळशीनाथने एवढा हट्ट धरला, काही झालं तर सोडायचं नाही हॉस्पिटल. तुळशीनाथ कसंच ऐकत नव्हतं. भाऊसाहेबांनी आम्ही खूप आग्रह केला. आता डॉक्टरनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आता काही शक्य नाही आणि आमची इच्छा होती का घेऊन जावं, पण तुळशीनाथ कसाच ऐकाना. रोज लाखाच्या पुढं खर्च चालू होता, तरी पण तुळशीनाथने काय तो हट्ट सोडला नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही घरी आलो. तिसऱ्या दिवशी दत्त शिरोळला सहकार परिषद होती आणि आमचं सगळं बोर्ड, मी व्हाईस चेअरमन होतो त्या टायमाला, आणि आमचं सगळं बोर्ड दत्त शिरोळला होतं, भाऊसाहेब होते. आणि शरद पवारांचं भाषण चालू असताना त्यावेळेस मोबाईल नव्हते, फोन आला आतमध्ये, भाऊसाहेबांना बोलून नेलं फोनवर आणि आम्ही शेजारी बसेल होतो. तेव्हाच मी ठरवलं काही घटना घडली आणि भाऊसाहेब तिकडून आले. शरद पवार बोलतच होते, 2 मिनिटं खाली बसले. मला म्हणे लहान भाऊ सगळ्यांना थांबू द्या इथं. 2 दिवस परिषद होती, परंतु मी, बाजीराव पाटील आणि भाऊसाहेब आपण तिघं जण गेलं पाहिजे. 11 वाजताचा टाइम होता आणि आम्ही दत्त शिरोळून निघालो तर रात्री 7-7:30ला या ठिकाणी आलो. भोरसाहेबांना आणलं होतं. असा तो प्रसंग त्या काळचा. आणि भोरसाहेब जर तसे म्हटलं तर माझे राजकीय खरे गुरु. मला राजकारणामध्ये भोरसाहेबांनी आणलं. मी शेतीचं काम करत असताना मोठा नांगर हाकायचं, परंतु आमचा थोडासा संबंध निमगावकडून होता, येणं जाणं असायचं. परंतु थोडं थोडं जानकीरामांना काजळे भोरसाहेब यांनी भाऊसाहेबांकडे जायचं, गप्पा मारायच्या, भाऊसाहेब जानकीरामांकडे यायचे, खूप हसणं खेळणं असायचं. त्यातून खरं मी त्यावेळेस घडले गेलो आणि पुढं सतत त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मला मिळाली.
आदरणीय लहानुभाऊ गुंजाळ साहेब यांनी भोर साहेबांचं एकंदरीत जे योगदान आहे या तालुक्यासाठी त्याचा उल्लेख केलेला त्यांनी. खरं तर मित्रांनो, इथे बोलत असताना तुळशीनाथजी भोर साहेबांनी पण काही खंत व्यक्त केली की या तालुक्यामध्ये आदरणीय भाऊसाहेब थोरातांपासून तर आत्ताचे आपल्या सर्वांचे नेते बाळासाहेब थोरात साहेब, ही जी एक आपली, ते काही कोणी व्यक्ती म्हणून मी म्हणत नाहीये, परंतु आपण खरं म्हणजे मला आश्चर्य याच गोष्टीचं वाटतं की इतकं एक असा मॉडेल असा तालुका, या एक दुष्काळी तालुका आहे आपला संगमनेर तालुका. मी शाळेमध्ये शिकत असताना इथे विडी धंदा होता, विडी धंद्यावर संपूर्णपणे तालुका चालत होता. गावोगाव गेले की विड्याचे कारखाने होते, नदी वाहत होती, नदीचं पाणी उपसायला परवानगी नव्हती, पाईपलाईन शेतकरी करू शकत नव्हते. अशा दुष्काळी तालुक्याला आदरणीय भाऊसाहेब थोरात यांनी अत्यंत उत्कर्षासाठी नेलं. बाळासाहेब थोरात यांनी नंतर 40 वर्ष इथे निळवंडे धरणाच्या पूर्तीपासून अनेक गोष्टी त्या ठिकाणी केल्या आणि इथला सहकार अत्यंत उत्तम. आज राज्यामध्ये, मी तर म्हणेन देशामध्ये कुणीही तिथे असा सहकार दाखवून द्यावा राज्यामध्ये किंवा देशामध्ये. इथला कारखाना असेल, दूध संघ असेल किंवा शैक्षणिक संस्था असतील, ह्या खरोखर म्हणजे अत्यंत उत्कृष्ट आहे. इतकी प्रचंड प्रगती या तालुक्यामध्ये झालेली आहे. परंतु ठीक आहे, राजकारणामध्ये आता अनेक अशा गोष्टी शिरलेल्या आहेत की ज्याचा म्हणजे आता हे काय राजकारणाचं व्यासपीठ नाहीये, परंतु हे दुर्दैव आहे की देशाचं राजकारण ज्या दिशेने चाललेलं आहे ते अत्यंत चिंतेचं आहे. तिथे विकासाचा विचार होत नाही. धर्म जातीची किंवा निवडणुकीच्या वेळेस ऐनवेळेस वेगवेगळ्या पद्धतीने आमिष दाखवणं, त्या ठिकाणी काही योजना जाहीर करणं, अशा अनेक गोष्टी होत असतात. आणि त्यामुळे राजकारणाच्या या जो काही पोत बदललेला आहे त्याची जाणीव आपल्याला करून घ्यावी लागेल आणि एक विचारांचं राजकारण निर्माण झालं. दुसरा एक महत्वाची गोष्ट इथे आदरणीय भोर साहेबांचं स्मरण करत असताना, आदरणीय भाऊसाहेब थोरातांचं किंवा त्या काळातले सर्वच नेत्यांचं स्मरण करत असताना एक निश्चितपणे आपण पाहिलं पाहिजे की त्यांनी राजकारणामध्ये विचाराने राजकारण केलं. आदरणीय भाऊसाहेब थोरात काहीतरी चांगलं काम करतायत म्हणून भोरसाहेब त्यांच्याबरोबर गेले, इथला सामान्य मनुष्य त्यांच्याबरोबर राहिला, कारण त्यांना माहिती होतं की ही माणसं सच्ची आहेत आणि ती चांगलं काम करतायत, आपण त्यांच्यावर भक्कमपणे राहिलं पाहिजे. असे विचारांचे जे कार्यकर्ते आहेत ते खऱ्या अर्थाने आता आपल्याला घडवलं पाहिजे. इथे आता आपले तालुका अध्यक्ष आहेत, मी त्यांना विनंती करतो की खऱ्या अर्थाने आता पुढचं राजकारण तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही विचारांचे संस्कार कार्यकर्त्यांवर केले पाहिजे. ते विचारांचे संस्कार झाले तरच तुम्हाला स्थायी स्वरूपाचं त्या ठिकाणी सस्टेनेबल पॉलिटिक्स म्हणतो ना आपण, स्थायी स्वरूपाचं राजकारण निर्माण करता येईल. अन्यथा निवडणूक आल्या त्यानंतर कशा कशा पद्धतीने आता निवडणुका होतात ते सगळं पाहिलं म्हणजे आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना भीती वाटल्यासारखी, घाबरल्यासारखं होतं. प्रचंड असा पैशाचा वापर तिथे होत असे. आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने कशी माणसं होती भोरसाहेबांसारखी, इतका त्याग, आयुष्यभर त्याग, दुसरं काहीच नाही. कुठल्याही पैशाचा किंवा कुठल्याही याचा त्यांना मनामध्ये कधी विचार सुद्धा शिवत नव्हता. इतके निस्वार्थी आणि निरपेक्ष अशी या ठिकाणी नेते मंडळी होती, तशीच त्या ठिकाणी कार्यकर्ते होती. आणि आपल्या निश्चितपणाने तशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण निर्माण करावं लागेल. माळेगाव इथे अंबिकासारख्या या पठार भागात येऊन ते अतिशय बुद्धिमान होते. त्यांनी मार्केटिंग फेडरेशनचं राज्याचं मार्ग त्या ठिकाणी नेतृत्व केलं आणि म्हणून एवढे कर्तृत्ववान माणसं या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. त्यामध्ये आदरणीय भोर साहेबांचं हे कर्तृत्व खरोखर हिमालयासारखं उंच आहे. आज 35 वर्ष झाली तरी सर्वांना त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर त्यांच्याविषयी आहे. तो आदर त्यांच्या कृतीमुळे आहे, तो त्यांच्या एक चारित्र्यवान जीवनामुळे आहे. मला आठवतं मी त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये होतो आणि आदरणीय भोर साहेब माझ्याकडे तपासायला आले आणि त्यांना तपासताना लगेच मला काळजी वाटली, कारण त्यांचा आजार हा गंभीर होता. त्यानंतर आम्ही लगेचच त्यांना आमदार साहेब आणि सर्वांनी चर्चा केली आणि त्यांना मुंबईला हलवण्यात आलं होतं. परंतु आजार थोडा त्याला आपण म्हणतो की थोडासा अवघड आजार असल्यामुळे त्याला आपल्याला यश मिळू शकलं नाही. परंतु त्यांच्या स्मृती सदैव आपल्या मनामध्ये राहतील आणि त्या स्मृती जपायच्या असतील तर कशा जपायचा हा देखील प्रश्न आहे. केवळ ते आपल्या हृदयामध्ये आहेत. आपण त्यांची पुण्यस्मरण केलं, त्यांची त्या ठिकाणी स्मृतीपर भाषणं केली म्हणजे त्यांची स्मृती जपेल असं मला पुरेशा पद्धतीने वाटत नाही. तर ज्या हेतूने, ज्या उद्देशाने त्यांनी त्यागमय जीवन ते जगले, तर इथे आपण त्यांचं एक जिवंत स्मारक या विद्यालयाच्या माध्यमातून निर्माण केलं आहे. प्रभाकररावजी भोर जे काही विद्यालय आपलं, ते आपल्याला आणखी कसं उंचीवर नेता येईल ते आपल्याला ठिकाणी पाहिलं पाहिजे. म्हणून मी कुरांगे साहेबांना म्हणलं की आता इथे मी अनेक वेळेस जवळजवळ प्रत्येक पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमात मी माझी इच्छा व्यक्त करतो की ते आपण एक सुंदर स्टेडियम या ठिकाणी तयार करूया, चांगले खेळाच्या सगळ्या सुविधा करू. स्टेडियम म्हणजे खेळाच्या सगळ्या सुविधा. जसं साहेबांनी सांगितलं, ग्रामीण भागामध्ये प्रचंड कौशल्य आपल्या मुलांमध्ये आहे, सर्व आहे, बौद्धिक आहे, शारीरिक आहे, खेळामध्ये सुद्धा आहे. मोठा निधी आपण ते गोळा केला, इमारती पूर्ण केल्या. मी खरोखर आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीने आपण ही शाळा भविष्यकाळातही खूप पुढे नेऊ असा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय प्रभाकररावजी भोर साहेब यांच्या पवित्र स्मृतीला कोटी कोटी प्रणाम करतो.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक नानासाहेब भोर यांनी केलं, तर सर्वांचे आभार सावता महाराज पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर यांनी मानले. यावेळी प्रभाकरराव भोर विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सरपंच, चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.